मित्रांनो, आपण आता जी ट्रिप केली ज्यामध्ये आपण प्रयागराजला गेलो होतो, मी वीस जानेवारीला <coughs> निघालो होतो आणि मी पाच मार्चला पोचलो. अशा पंचेचाळीस दिवसाच्या ट्रिपमध्ये आपण <coughs> जवळपास आठ हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला, आठ हजार किलोमीटरचा. त्यामध्ये भरपूर जणांचे कमेंट येत होते, मेसेज येत होते की भाऊ खर्च किती झाला. काय काही जण रिपीटेड रिपीटेड पण कमेंट करत होते की किती खर्च झाला. तर आपण ह्या पॅशन प्रो या गाडीवर, ही पाहताय माझ्या पाठीमागे, याच्यावर आपण पूर्ण प्रवास केला होता. तर जवळपास आपल्याला या ट्रिपमध्ये पेट्रोल पे पेट्रोललाच आपल्याला सोळा हजार रुपये लागलेले आहेत. म्हणजे आठ हजार किलोमीटरला जवळपास सोळा हजार रुपये पेट्रोल पेट्रोललाच लागलेले. त्यात बऱ्यापैकी तिकडच्या राज्यात पेट्रोल पंच्याण्णव रुपयेच होतं, त्र्याण्णव पंच्याण्णव. उत्तराखंड, हरियाणा, दिल्ली आणि हां हिमाचल प्रदेश, पंजाब ह्या सर्व राज्यात नव्हे पंच्याण्णव रुपये होतं. बाकीकडे एकशे चार एकशे सहा रुपये असं पेट्रोल होतं. असं आपल्याला जवळपास सो सोळा हजार नाही, काय ते गणित चुकतंय, थांबा मला मोबाईल काढू द्या. मी सगळं कॅल्क्युलेट केलं आहे आणि हे सगळं ॲक्युरेट आहे. ॲक्युरेट म्हणजे जे सगळे पैसे खर्च झाले ते सगळे फोनपेच वापरलं होतं मी, त्यामुळं किती पैसे खर्च झाले हे सगळे आयडिया आहे माझ्याकडं. मी त्याचं कॅल्क्युलेशन केलं आहे आणि त्याचं डिटेलमध्ये काढले. तर टोटल आपल्याला ह्या ट्रिपमध्ये पस्तीस हजार रुपये खर्च झाला आहे सगळा मिळून. तर त्यामध्ये आपल्याला पेट्रोल पेट्रोलमध्येच आपल्याला सोळा हजार रुपये लागलेले आहेत. जवळपास आठ हजार किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी सोळा हजाराचं पेट्रोल लागले. आणि हे ॲक्युरेट आहे, म्हणजे गाडीचं ॲव्हरेज पण तुम्ही काढू शकता हे कितीचं बसलं. जर सरासरी शंभर रुपयाचं जरी पकडलं तर पन्नासच्या ॲव्हरेजनी गाडीने पेट्रोल खाल्लं असं मला वाटतं. पन्नासचं ॲव्हरेज बसलं आहे गाडीला. त्यानंतर आपण राहण्यासाठी मी माग मागं ज्या ट्रिप केल्या, समजा मी पहिले बारामती ते केदारनाथ एक ट्रिप केली होती, बारामती ते लेह लद्दाख केली होती आणि बारामती ते संपूर्ण भारत यात्रा केली होती. त्यातला माझा अनुभव आहे ना तो सगळा ह्या ट्रिपला कामाला आला. फक्त मी नव्हे पंचेचाळीस दिवसामध्ये मला नव्हे पंचेचाळीस नाही एक्केचाळीस दिवसामध्ये नव्हे मला फक्त किती खर्च आला माहिती का, पंधराशे तीस रुपये राहिला खर्च आला. आणि त्यात मॅक्झिमम किती रुपये खर्च आला माहिती का, दोनशे दोनशे पण नाही, दीडशे रुपये मॅक्सिमम खर्च आला होता. दीडशे रुपये राहण्यासाठी एक्केचाळीस दिवसामध्ये दीडशे रुपये. त्यातले मोस्टली तर मी फ्रीमध्येच राहिलो होतो. आणि बाकीच्या दिवशी कुठं समजा प्रयागराजमध्ये शंभर रुपये राहायचे होते ते, आणि बाकीकडे दीडशे. आणि बाकीचे ते चार दिवस होते ना त्याला मला दीड हजार रुपये खर्च लागला होता. जेव्हा मी केदारकंठाला गेलो होतो ते एका ट्रिपबरोबरच होतं. त्यात म्हणजे प चार दिवसाचे तसे बाराशेच लागायला पाहिजे होते, पण मी एक दिवस काय केलं, डायरेक्ट खाली उतरलो एकाच दिवसात. त्यामुळे त्यांचा मुक्काम प्लॅन होता तो वरतीच होता. खाली आल्यावर त्यांनी चार्ज घेतला परत तीनशे रुपये, असे मिळून टोटल ते पंधराशे आणि हे प ते पंधराशे तीस आणि हे पंधराशे असा आपल्याला टोटल तीन हजार तीनशे रुपये राहण्यासाठी खर्च आला आहे, तीन हजार तीनशे. त्यानंतर तिथं एक गाईड घेतला होता मी, तर गाईडची फी होती दीड हजार रुपये. म्हणजे ग्रुप गाईड होता तो सगळ्यांचा, पण त्यांनी दीड हजार रुपये पर हेड घेतलं होतं. आणि त्यानंतर बाईक मेंटेनन्स, जे आपली गाडी घेऊन गेलो होतो त्याचा मेंटेनन्स कसा, दोन वेळा ऑइल चेंज केलं मी, एकदा त्याचा स्टेशनर गेला होता चेनचा, ते सगळं मिळून दीड हजार रुपये खर्च आला होता. आणि एक्स्ट्रा खर्च म्हणजे मी स्व ही घेतलं होतं, हुडी घेतली होती एक आणि शर्ट आणि काही कपडे घेतली होती, त्याचा टोटल सोळाशे पन्नास रुपये खर्च आला होता. आणि मग सगळा खर्च वगळता जे पस्तीस हजार आपल्याला खर्च आला होता त्यातील सगळा खर्च वगळता अकरा हजार तीनशे वीस रुपये हा शिल्लक राहिला आणि तो सगळा जेवणावर खर्च होता. तर तसं पाहिलं तर जेवणाला पर दिवशी दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये मला पडलं. तर तसं जास्तच पडतं, चारशे रुपयाच्या आसपास येतो पर डे ख खर्च. पण मला खूप साऱ्या ठिकाणी खूप साऱ्या लोकांनी मदत केली. जवळपास मला नाही वे पंचेचाळीस दिवसापैकी वीस दिवस ते अशी लोकं भेटली की ते एक टाईम मला एक टाईमचे जेवण त्यांच्यातर्फे होतं, अशी लोकं मला भेटली. त्यामुळं जेवणाचा पण खर्च कमी झाला. असं सगळं टोटल आपलं पाहू शकता तुम्ही, पेट्रोल सोळा हजार, राहण्यासाठी तीन हजार तीनशे रुपये, तिथला गाईड दीड हजार रुपये, गाडीचा मेंटेनन्स पंधराशे रुपये, त्यानंतर एक्स्ट्रा खर्च जे कपडे घेतले ते सोळाशे पन्नास रुपये आणि जेवणाचा खर्च अकरा हजार तीनशे वीस रुपये, असा आपल्याला टोटल प पस्तीस हजार रुपये खर्च आला होता. त्याच्या व्यतिरिक्त पण खर्च झाला होता माझा. जसं की मी दिल्लीत गेलो होतो, तिथंही चांदणी चौकात इलेक्ट्रॉनिक वस्तू लय खूप स्वस्त भेटतात. तिथं मी गोप्रो कॅमेऱ्याचा जो माईक असतो हेल्मेटमध्ये लावायचा, तो माईक जॅक अँड माईक घेतला होता. तो जॅकच जवळपास पंचेचाळीसशे रुपयाचा होता. आणि आपण टेंट एक घेतला होता, ते लोकांच्या मदतीतनंच आले होते पैसे. मी मदत किती आली ती पण सांगणार. टेंट आपण अडीच हजाराचा घेतला होता आणि बंजी जम्पिंग बंजी जम्पिंग एक केली होती आपण, असे मिळून ते दहा हजार रुपये झाले होते सगळे. म्हणजे ते पस्तीस आणि दहा पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला होता. आणि मदत किती झाली, <clears throat> मदत नाही वे आपल्याला, ते पण आहे माझ्याकडं, सात हजार तेरा रुपये मदत झाली होती आपल्याला. त्यामध्ये दहा रुपये पण लोकांनी मदत केली होती. एका काही जास्तीत जास्त एका भावाने अकराशे रुपये केली होती, माझा मित्रच आहे सागर शिंदे म्हणून. बाकी मग ब दोन तीन लोकांनी एक एक हजार रुपये मदत केली होती. एका भावांनी एक हजार दहा रुपये मदत केली होती, एकाने पाचशे एक, असे जे ते तेरा रुपये आहेत ना, तर तिघांनी वरती असे आपले कसे शगुन असतो तसे अमाऊंटमध्ये केलं होतं, म्हणून ते तीन रुपये जास्त आलेत. अशा प्रकारे आपल्याला आठ का नऊ लोकांनी मदत केली होती. ते सगळे मिळून सात हजार तेरा रुपये मला मदत आली होती सगळी. अशा प्रकारे खर्च झालेला आहे. आणि म्हणजे मेन गोष्ट नाही राहण्याचा खर्च नाही कमीत कमी नाही जरी मी म्हणजे कोण नवीन असता, म्हणजे माझ्याच मीच नवीन होतो त्यावेळेस मला नाही मिनिमम <coughs> चार पंचे आठ
बावीस हजार पाचशे रुपये.
ते तिथं राहण्याचा खर्च मिनिमम मिनिमम कमीत कमी म्हणलं असतं तरी. आणि तसं मी नाही वे ज्यावेळेस लद्दाखला गेलो होतो ना त्यावेळेसच मला एवढं ना सातशे आठशे पाचशे अशा रूम भेटत होते. त्यावेळेस मला आयडिया नव्हती कसं राहायचं, त्यात मी आता शिकलोय. तर ज्यांना कोणाला जर कसं मी फ्रीमध्ये राहिलो किंवा कधी कसं मी शंभर रुपयात राहिलो, म्हणजे मॅक्स नाही मी रूमला तीनशे रुपये दिले होते. ते पण कुठं ते केदारकंठाला जे टेंट बर्फात वगैरे होते ते तर जेवण बिवण सगळं इन्क्लूड होतं त्यांच्याकडं. त्या तशात मी म्हणजे केदारकंठाला गेलो होतो ना, तिथं पण मी पॅकेजेस घेतलं होतं, ते मी आता ह्याच्यात डिस्ट्रीब्यूट केलं आहे सगळीकडं. पण ते कसं पस्तीसशे रुपयात होतं पाच दिवसाचं, म्हणजे चा चार मुक्काम आणि पा पाच दिवसाचं असं होतं, फोर नाईट्स फाईव्ह डेजचं होतं. अशा प्रकारे होतं. म्हणजे त्याच्यात ते किती पाच दिवसाचं म्हणजे सातशे रुपयात सगळं जेवण खावण राहणं बिणं गाईड बीड सगळं त्याच्यातच होतं. तर चला, तुम्हाला ही माहिती आवडली म्हणजे तुम्हाला उपयोगात आली किंवा तुमच्या काय म्हणायचं, तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती जर उपयोगात येईलच. आणि ज्यांना ज्यांना कसं फ्रीमध्ये राहायचं आहे काय, त्यांनी मागचे ब्लॉग पहा आपले, जे ब्लॉग नंबर वीसपासून पुढचे पहा, त्यात सगळे आपल्या केदारकंठाची से म्हणजे केदारकंठाच म्हणतोय, ही आता ट्रिप केली आपण पंचेचाळीस दिवसाची, प्रयागराज केदारकंठा आणि वैष्णोदेवी, त्याचेच ब्लॉग आहेत सगळे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पंचेचाळीस दिवसात पस्तीस हजार रुपये फक्त. चला, बाय बाय.